हवामान खात्याच्या अंदाजाला चकवा देत आज पावसानं विश्रांती घेतली. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत Kolhapur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट होता, पण निरभ्र आकाशासह चांगलंच ऊन पडलं होतं. आज दिवसभर पावसानं पाठ फिरवली, त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी साडेसतरा फुटांवर आली आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी चार पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज दिवसभर लख्ख ऊन होतं. वास्तविक हवामान खात्यानं आजपासून पाच दिवस मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. आज दुपारी दीडच्या दरम्यान पुन्हा एकदा मंत्रालय स्तरावरून Kolhapur जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देऊन संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑरेंज अलर्ट दिला होता. पण हवामान खात्याचा अंदाज चुकवत पावसानं पूर्ण उघडीप दिली. दुपारी तर चांगलं उकडतही होतं. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी चार पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पंचगंगा नदीची पाणी पातळी साडेसतरा फुटापर्यंत आलेली आहे. जिल्ह्यातील बारा बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातून पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून धरण ब्याण्णव टक्के भरलंय. एकीकडे पंचगंगेची पाणी पातळी कमी होत असली तरी राधानगरीसह सर्वच धरणातील पाणीसाठा वाढतोय, ही मात्र चिंतेची बाब आहे. कारण अजून महिनाभर तरी पाऊस पडणार हे नक्की आहे.